चला पाहूया सामान्य ज्ञान प्रश्न आणि उत्तरे GK Marathi. प्रश्नाची उत्तरे ओळखा. प्रश्न आहे 1, पंजाब या राज्याची राजधानी कोणती आहे? उत्तर आहेत मुंबई, 2 लखनौ, 3 दिल्ली, 4 चंदीगड. समोर गोलात योग्य उत्तराला आपण गोल करूया. तर पंजाबची राजधानी आहे चंदीगड. आता पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात गरम पाण्याचे झरे कोठे आहेत? महाराष्ट्रात गरम पाण्याचे झरे कोठे आहेत? याची उत्तरे आहेत बघा. आता पर्याय आहेत 1 ठाणे, 2 चंद्रपूर, 3 ब्रह्मगिरी, 4 वज्रेश्वरी. याचं योग्य उत्तर आहे वज्रेश्वरी. प्रश्न तिसरा, कोणत्या राज्यात पेट्रोल सर्वात स्वस्त मिळते? कोणत्या राज्यात पेट्रोल सर्वात स्वस्त मिळते? पर्याय आहेत महाराष्ट्र, 2 कर्नाटक, 3 आसाम, 4 पंजाब. याचं योग्य उत्तर आहे आसाम. महाराष्ट्रात आपल्या स्वस्त पेट्रोल मिळत नाही. का मिळत नाही कॉमेंटमध्ये सांगा. पुढचा प्रश्न आहे, नीरज चोप्रा याचा संबंध कोणत्या खेळाशी आहे? नीरज चोप्रा याचा संबंध कोणत्या खेळाशी आहे? 1 क्रिकेट, 2 फुटबॉल, 3 टेनिस, 4 भालाफेक. याचं योग्य उत्तर आहे भालाफेक. या पर्यायाला गोल करू आपण. <clears throat> प्रश्न 5, छत्रपती <clears throat> Shivaji महाराजांची राजमुद्रा कोणी लिहिली होती? छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणी लिहिली होती? पर्याय आहेत 1 राजमाता जिजाऊ, 2 संभाजी महाराज, 3 शहाजी महाराज. याचं योग्य उत्तर आहे शहाजी महाराज. योग्य उत्तराला गोल केलेला आहे. पुढील प्रश्न आहे सहावा, जगातील सर्वात सुंदर पक्षी कोणता आहे? जगातील सर्वात सुंदर पक्षी कोणता आहे? पर्याय आहेत मोर, 2 कबूतर, 3 हमिंगबर्ड, 4 सोनेरी तितर. याचं उत्तर शेवटचं आहे 4 सोनेरी तितर.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि पुढे पाठवा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. पुढील व्हिडिओसाठी तयार रहा.